ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विजयनगरच्या सरपंच प्रियंका माळी राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित. छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. कोल्हापूर येथे युवा पत्रकार संघाच्या वर्धापन दिनानिमित्त विजयनगर तालुका मिरज येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सुप्रिया उमेश माळी यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्काराने गौरवण्यात आलं. कोल्हापूरचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज व ज्ञानेश्वर मुळे, माजी परराष्ट्र सचिव, भारत सरकार यांच्या हस्ते कोल्हापूर येथे पुरस्काराचे वितरण करण्यात आले.
यावेळी व्यासपीठावर खासदार धैर्यशील माने, इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे, युवा पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी शिंगे यांसह आदी मान्यवर उपस्थित होते. युवा पत्रकार संघाच्या वर्धापन व पत्रकार दिनानिमित्त पुरस्कार वितरण समारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी राज्यभरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, कोल्हापूर.